मित्रांनो स्वातंत्र्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यभट नामला पाहू लागली पंडित जवाहरलाल नेहरू सरदार वल्लभभाई पटेल आणि लाला लजपत राय यांच्या नेतृत्वाखाली भारत सुखाने नांदेल असे दिसू लागले पण हाय रे

देशात सर्वसंमत झाला आणि मग आणि मग हा भ्रष्टाचार आपल्याबरोबर कळप पैसा नवाचं विषारी नग घेऊन आला आणि हिंदुस्थानच्या ओहो स्वतंत्र हिंदुस्थानच्या ह्वासाला सुरुवात झाली मित्रांनो कोणतीही आदर्श नसलेली एक नवीन जात नव्या पिढीच्या रूपानं हिंदुस्थानात जन्माला आली स्वार्थ त्यांचा धर्म आहे भ्रष्टाचार ही त्यांची संस्कृती आहे पैसा हाच त्यांच्या परमेश्वर आहे सत्ता मिळवणे हेच त्यांचे अंतिम ध्येय आहे आणि मित्र हो स्वतंत्र भारताला लागलेली ही खरी कीड आहे ही खरी कीड आहे आणि आणि निवडणूक हा त्यातला वैध आणि सोपा मार्ग ठरला सरकारी कचेऱ्या न्यायालय शिक्षण संस्था विवाह

त्यागाच्या आणि देशप्रेमाच्या भावनेनं जिथे पूर्वजांनी आपले रक्त सांडले तीच माती आता स्वार्थाच्या आणि उद्रेक वाढती बेकारी आणि काही भ्रष्टाचारी राज्य करते यामुळे सामान्य जनता त्रास होऊन गेली पण मी म्हणते राज्य तरतुदीनुसार दर दहा वर्षांनी परिस्थितीचा आढावा घेऊन त्यात बदल करावा असं खुद खुद्द बाबासाहेबांनी लिहून करन? ठेवलं कारण कारण आपली राज्यघटना लवचिक आहे त्याचं न्हय परंतु विचारांनो इंग्रजांनी केलेले अत्याचार आणि हत्याकांड परवडले कारण कारण ते परकीय होते

स्वतंत्र देशात जन्माला येण्याचे भाग्य जरी आम्हाला लाभलेत ना तरी ते स्वतंत्र निष्कलंक मात्र आम्हाला नाही डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेची कुठेतरी पायमली होत आहे असं नाही का वाटत आपणाला अहो आज आज या देशात राजकीय सामाजिक कौटुंबिक अशा वेगवेगळ्या संघटना निर्माण व्हायला लागल्या आणि सुरुवात झाली अयोध्ये हट्ट्या कांड भीमा जाती दंगल। डावलून एमपीएससी व तील खोळ विद्यार्थ्यांची आरक्षणावरून चंग्रात चंगळी आणि राज्यघटनेने समाजासमोर आदर्श दृष्टिकोन ठेवला राज्यघटनेची करायची काय आल्� असा प्रश्न सहज पडतो ज्या महापुरुषांनी जीवाच राण करून राज्यघटना आणि करू। एकतेचा संदेश दिला त्या राज्यघटनेची मान पान आणि शान आपण सर्वांनी राखलीच पाहिजे राखलीच पाहिजे राखलीच पाहिजे